नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. प्रलोभन नावाची अशी एक बला आहे की जी चांगल्या चांगल्या माणसाला अगदी आपलं करिअर जरी नष्ट होत असलं तरी ती चांगलीच वाटते. कारण आपल्यापेक्षा आपल्याकडे आहे त्याच्यापेक्षा कितीही तरी छोटं जरी प्रलोभन असलं तरी त्याला सहजरित्या बळी पडण्याची वृत्ती ही समाजामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. मग आपण चांगल्या हुद्द्यावर आहोत, आपलं समाजामध्ये नाव आहे, आपल्याला लाख दीड लाख रुपये पगार आहे, एवढं असतानाही केवळ 1000-500साठी जर आपल्या सर्व इथपर्यंत आलेल्या करिअरवर जर पाणी पडत असेल तर याचा कुठंतरी विचार होणं गरजेचं आहे. मात्र दर 8 दिवसाला, 15 दिवसाला, महिन्याला अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. चांगले चांगले हुद्द्यावर असलेले लोक जाळ्यात अडकल्या जात आहेत, तरीही पुढच्यास ठेच मागचा शहाणा काही होताना दिसत नाही. त्याचं झालंय असं, केज तालुक्यामध्ये अशीच एक घटना घडली. केज तालुक्यातील विडा जिल्हा परिषद शाळेवरील एक शिक्षक मेडिकल रजेवर गेलेले होते आणि मेडिकल रजा संपल्यानंतर ते परत शाळेवर जॉईन होण्यासाठी, रुजू होण्यासाठी गट शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये गेले. गट शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये त्यांनी रीतसर अर्ज केला आणि रीतसर अर्ज केल्यानंतर संबंधित गट शिक्षणाधिकाऱ्याने तुमच्या शाळेवर जा आणि मुख्याध्यापकाला हा अर्ज द्या आणि जॉईन व्हा, त्या ठिकाणी रुजू व्हा असं सांगितलं. ते जेव्हा त्या शाळेवर गेले, मुख्याध्यापकाला अर्ज दिला, रुजू करून घेण्याची विनंती केली, त्यावेळेस तुम्हाला रुजू करून घेण्यासाठी काहीतरी पैसे द्यावे लागतील अशा प्रकारचं त्यांच्याबरोबर त्यांनी संवाद केला. आणि मग तक्रारदाराला तर पैसे देण्याची इच्छा नव्हती, मात्र 1000-2000 रुपये तरी द्यावे लागतील असं मुख्याध्यापकांनी सांगितलं. मात्र तक्रारदार यांनी ACBकडे धाव घेतली आणि मग 2-3 वेळेस ACBनेही सापळा रचला. मात्र प्रत्यक्ष त्या मुख्याध्यापकाने हातात पैसे घेतले नाहीत, परंतु पैसे मागितल्याचे पुरावे हे ACBकडे होते. तक्रारदाराने जरी पुन्हा कच खाल्ली असली तरी ACBकडे हे पुरावे असल्याने त्यांनी मग वरिष्ठांना या पुराव्यासंबंधित माहिती दिली आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार केजमध्ये, केज पोलीस ठाण्यामध्ये विडा जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक जे आहेत सुर्वे नावाचे, त्यांच्याविरुद्ध लाच मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. लाच मागितली किती तर 2000 रुपयाची. बऱ्याच वर्षे त्यांची सर्व्हिस झालेली आहे, चांगली लाख 1.5 लाख रुपये पगार आहे. मात्र 1000 आणि 2000 रुपयाची अशा प्रकारची लाच मागून आपण जे काही आतापर्यंत नाव कमवलेलं आहे किंवा आतापर्यंत जी सेवा केलेली आहे त्याला कुठंतरी डाग लावण्याचा आणि कलंक लावून घेण्याचा प्रकार हा घडलेला आहे. याचा विचार हा कुठंतरी झाला पाहिजे की आपण करतो काय, काम काय आहे आपलं आणि आपण कुणासाठी कशासाठी हे 1000 2000 रुपये आपण मागतोय. 2000 रुपयाची लाच मागितली म्हणून रीतसर गुन्हा दाखल झाला. आता त्याची चौकशी होणार. हा जो कलंक लागलेला आहे इतके वर्षे सेवा केलेला, तो आता पुसल्या जाणं शक्य नाही. मात्र एखादा आपलाच कर्मचारी मेडिकल रजेवर असेल आणि त्याला पुन्हा जॉईन करून घेण्यासाठी 2000 रुपयाची लाच मागितल्याचा जर प्रकार होत असेल तर हे कुठंतरी शैक्षणिक क्षेत्राला काळीमा फासणारी घटना आहे. याच्यामध्ये काय पुढं काय होईल, कोणते पुरावे पुढे येतील हे तपासामध्ये येईलच, परंतु आज त्या मुख्याध्यापकाविरुद्ध लाच मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. सर्व सोशल मीडिया असेल, वृत्तपत्रामध्ये ह्या बातम्या प्रकाशित झालेल्या आहेत आणि शैक्षणिक क्षेत्रामध्येही अशा प्रकारच्या घटना ह्या दिवसेंदिवस वाढत चालल्याने हा विषय गंभीर होऊ लागलेला आहे. आपण बऱ्याच वर्षे नोकरी केलेली आहे आणि एवढ्या साध्या आणि एवढ्या छोट्याशा रकमेसाठी जर आपल्या या करिअरवर जर कुठंतरी डाग लागत असेल तर याचा विचार डोक्यात का येत नाही हा मोठा प्रश्न आहे. मात्र लालच बुरी बला आहे असं म्हणतात ते काही चुकीचं नाही. प्रलोभन मग ते कितीही छोटं असू द्या, चांगल्या चांगल्या आणि मोठमोठ्या हुद्द्यावरील 2000 तरी ही फार रक्कम झाली. 1000, 500 आणि 100 रुपयासाठी सुद्धा हे लाचेच्या म्हणजे लाच घेण्याच्या प्रकारामध्ये अडकलेले आहेत असे उदाहरणं आपण अनेकदा पाहिलेले आहेत.
आपलं काम काय आहे, आपले अधिकार आहेत, आपले कर्तव्य काय आहे याचा पूर्णपणे विसर पाडायचा आणि एखादा समोरचा अडचणीत असेल तर त्याच्याकडून कशा प्रकारे पैसे काढायचे ही जी वृत्ती समाजामधील काही घटकामध्ये जी बळावत चाललेली आहे त्याच्यामुळे ते पूर्ण क्षेत्र अगदी त्या क्षेत्राला डाग लागतो, कलंकित व्हायला वेळ लागत नाही. म्हणून अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असल्याने कुठंतरी याच्यावर पायबंद घालणं हे गरजेचं आहे. 2-3 वेळेस ACBने या प्रकरणामध्ये म्हणजे लाच मागितली आणि ते घेणार असं म्हटल्यामुळं सापळा रचला, जाळ्यात अडकण्याचा प्रयत्न झाला. मात्र प्रत्यक्ष त्या मुख्याध्यापकाने लाच स्वीकारली जरी नसली तरी लाच मागितल्याचे पुरावे हे ACBकडे होते आणि त्या पुराव्याची वरिष्ठांकडे पाठवणी करून त्यांच्या मार्गदर्शनानुसार 31 डिसेंबर 2024 रोजी केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे आणि पुढील तपासही पोलीस करत आहेत. मात्र हे कुठंतरी हे बंद होणं गरजेचं आहे आणि आपल्या हुद्द्यानुसार आणि आपल्या क्षेत्रानुसार आपण आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे, हेच कुठंतरी आता गरजेचं आहे. आजच्यापुरतं एवढंच. धन्यवाद.